नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की साधारणतः बी एड सी ई टीमध्ये किती मार्क मिळायला हवेत की जेणेकरून आमचा प्रवेश गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये म्हणजेच नक्की होईल. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अजून देखील काही कॅन्डिडेट विचारत आहेत की याच्यामध्ये पात्रता काय, किती कमीत कमी पर्सेंटाईल हवे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सी ई टी संदर्भात सी ई टीचा जो रिझल्ट लागतो तर याच्यामध्ये किती मिनिमम पर्सेंटाईल हवे, तर असा कोणताही नियम नाही आहे. तर साधारणतः तुम्हाला शून्यपेक्षा जास्त गुण असले पाहिजेत असा सी ई टी सेलचा नियम आहे. त्यामुळे त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्हाला बी एड कॉलेजमध्ये म्हणजेच गव्हर्नमेंटच्या बी एड कॉलेजमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर साधारणतः पंच्याऐंशीच्या पुढे तुम्हाला पर्सेंटाईल गुण असले पाहिजेत. त्यामुळे लक्षात घ्या की मागील वर्षी जो कट ऑफ लागला होता तर याच्यामध्ये नव्वदपेक्षा जास्त किंवा पंच्याऐंशीपेक्षा जास्त कॅन्डिडेट ज्यांना मार्क होते तर त्यांचं सिलेक्शन गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झालेलं आहे. जर इतर कॉलेजेस असतील गव्हर्नमेंट कॉलेज सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तर इतर जे कॉलेजेस आहेत तर यांच्यामध्ये साधारणतः साठ ते सत्तर जरी पर्सेंटाईल असतील तरी देखील प्रवेश होत असतो. फक्त एवढंच आहे की पहिल्या राऊंडमध्ये त्यांचं सिलेक्शन होत नाही, साधारणतः दोन राऊंडपर्यंत अनेक कॅन्डिडेट आहेत तर यांना प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे जर चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला जर प्रवेश मिळायचा असेल तर म्हणजे प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला चांगले पर्सेंटाईल गुण येणं अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे काही कमीत कमी किती मार्क असायला हवे तर या संदर्भात कोणताच क्रायटेरिया नाही आहे किंवा सी ई टी सेलमार्फत असं काही सांगण्यात आलेलं नाही आहे. तुम्हाला शून्यपेक्षा जास्त गुण असतील तर तुम्ही बी एड प्रवेश प्रक्रियेकरता पात्र आहात. फक्त एवढंच की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बी एड कॉलेजनुसार जी मेरिट लिस्ट लागते त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे. जर मेरिट लिस्टमध्ये नाव आलं तर तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळतं आणि जर मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल तर कॉलेजच्या मेरिट लिस्टमध्ये नाव नसल्याने तुम्हाला तिथे प्रवेश मिळत नाही. त्यामुळे पुन्हा दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करावं लागतं. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि खात्रीशीर update करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.